मंडळी नमस्कार, News Tapu मी राज दळेकर आपलं स्वागत करतो. मंडळी, महाराष्ट्राला चुलत्या पुतण्याचं राजकारण नवं नाहीये. बाळासाहेब ठाकरे, राज ठाकरे, शरद पवार, अजित पवार असतील, गोपीनाथ मुंडे, धनंजय मुंडे असतील, सुनील तटकरे, अनिकेत तटकरे असतील किंवा मग जयदत्त क्षीरसागर, sandip kshirsagar असतील, अशा अनेक चुलत्या पुतण्यांनी आजपर्यंत एकमेकांवर वरचढ ठरण्याचा प्रयत्न केला आणि या राजकारणात आपली वेगळी चूल देखील मांडली. पुन्हा एकदा एका नव्या चुलत्या पुतण्याच्या राजकारणाची चर्चा आता महाराष्ट्रात सुरू झाली आहे. मात्र याला थोडासा अपवाद आहे. इथं खुद्द चुलताच आपल्या पुतण्याला आपला राजकीय वारस घोषित करतो आहे आणि ते म्हणजे majalgav चे विद्यमान राष्ट्रवादी काँग्रेसचे अजित पवार पक्षाचे आमदार prakash solanke यांनी राजकारणातून निवृत्त होण्याचा निर्णय घेतला. तसंच आपले पुतणे jaysing solanke यांना आपला राजकीय वारस घोषित देखील केला. सोळंके यांच्या घेतलेल्या निवृत्तीनंतर बीड जिल्ह्यातल्या राजकारणात वेगवेगळे तर्कवितर्क व्यक्त केले जात आहेत. मात्र prakash solanke यांच्या निवृत्तीच्या घोषणेनं अजित पवार यांच्या पक्षाला मोठा धक्का बसणार आहे. अनुभवी असणारे राजकारणी prakash solanke यंदाच्या विधानसभेला उभं राहणार नाहीत अशी एक शक्यता व्यक्त करण्यात येते. राजकारणात कुठपर्यंत थांबायचं याबद्दल मोठ्यांनी निर्णय घेतला पाहिजे, नाहीतर घर फुटतं. शरद पवारांनी वेळीच निर्णय घेतला असता तर अजित पवारांवर विद्रोह करण्याची वेळ आली नसती, अशी टीकाही सोळंके यांनी शरद पवार यांच्यावर केली आहे. पवारांनी आमच्या समवेत आपण निवृत्त होत आहोत असा निर्णय घेतला होता, मात्र अगदी दोन दिवसांमध्येच त्यांनी आपला निर्णय फिरवल्याचं आपण पाहिलं आणि असं करणं मोठं दुर्दैव आहे, त्यामुळेच पवारांचं घर फुटलं असं सोळंके म्हणाले. आपण आगामी विधानसभा लढवणार नाही असं आपण पाच वर्षांपूर्वीच निर्णय घेतला होता. आपल्या तालुक्याला आणि मतदारसंघाला नवीन नेतृत्व मिळावं ही आपली अपेक्षा आहे असं ते म्हणाले आणि माझ्या या निर्णयाला कार्यकर्ते आणि जनता पाठिंबा देईल अशी अपेक्षाही सोळंके यांनी व्यक्त केली. आपल्या कुटुंबामध्ये दोन्ही मुलांना आणि मुलीला राजकारणात अजिबात इंटरेस्ट नाही, त्यामुळे राजकीय वारस म्हणून जयसिंह हेच योग्य आहेत असं सोळंके म्हणाले. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फुटीनंतर अनेक महत्त्वाचे नेते हे अजित पवार यांच्या पक्षात गेले, त्यामध्ये prakash solanke हे देखील होते. बीड जिल्ह्यामध्ये लोकसभा निवडणुकीला राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे bajrang sonawane हे उमेदवार होते, तेव्हा राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचे आमदार हे महायुतीसोबत होते. केवळ sandip kshirsagar हे एकमेव राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे आमदार असतानाही bajrang sonawane हे बीड लोकसभेला विजयी झाले. एकूणच या निवडणुकीमध्ये मराठा आरक्षण आंदोलनाचा परिणाम दिसला, त्यामुळे आगामी काळात देखील जरांगे फॅक्टर हा विधानसभा निवडणुकीला दिसू शकतो याचाच अंदाज घेता prakash solanke हे शरद पवार यांच्याकडे पुन्हा एकदा परततील अशा शक्यता व्यक्त करण्यात येत होत्या. मात्र त्यांनी अचानक निवृत्तीचा निर्णय घेतल्यानं अजित पवारांना याचा मोठा धक्का बसणार आहे. jaysing solanke अनेक वर्षांपासून राजकारणात आहेत. विधानसभेला महायुतीचे आणि राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचे ते उमेदवारही असतील अशी शक्यता व्यक्त करायला हरकत नाही. आता जयसिंह यांच्या विरोधात राष्ट्रवादी शरद पवार यांच्याकडून इथून कुणाला उमेदवारी दिली जाते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. prakash solanke यांच्या राजीनाम्यामागे येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये जरांगे फॅक्टरचा प्रभाव पडू शकतो, त्यामुळे त्याचा फटका हा आपल्याला बसू शकतो अशी शक्यता सोळंके यांना वाटली असावी असं देखील राजकीय विश्लेषक आता विश्लेषण करतायत.
prakash solanke हे दीर्घकाळापासून राजकारणात आहेत. पंचायत समिती majalgaon इथून त्यांनी त्यांच्या राजकारणाला सुरुवात केल्याचा इतिहास आहे आणि गेल्या चार टर्म पासून ते majalgav vidhansabha निवडणुकीमध्ये निवडून येत आहेत. दोन हजार एकोणीस साली prakash solanke यांनी भाजपच्या रमेश आडसकर यांचा पराभव केला होता. त्यामुळे इतका दीर्घ अनुभव असणारा राजकीय नेता निवृत्ती घेणार असेल तर त्याचा निश्चितच फटका हा अजित पवार यांच्या पक्षाला आगामी विधानसभेला फक्त majalgaon मतदारसंघातच नाही तर बीड जिल्ह्याच्या राजकारणात बसू शकतो, असंही आता बोललं जात आहे. यंदाच्या लोकसभेला majalgav vidhansabha मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसच्या bajrang sonawane यांना सहा हजार पाचशे त्रेपन्न मतांची लीड होती. त्यामुळे महाविकास आघाडीसाठी या मतदारसंघात चांगलंच पोषक वातावरण आहे. यंदाच्या विधानसभेला महायुतीकडून रमेश आडसकर आणि jaysing solanke या दोन्ही नेत्यांमध्ये तिकीट मिळवण्यासाठी स्पर्धा निर्माण होण्याची शक्यता व्यक्त करण्यात येते. व्हिडिओमध्ये तुर्तास वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा news tapu.